आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आमची मुंबई.
काय सांगाल, काय नेमका प्रकार आहे हा संपूर्ण?
आज महाराष्ट्र नगर ठाणे येथील सर्व रहिवासी आपल्या समस्या घेऊन इथे एकत्र आलेले आहेत. आज हा शांततेचा मोर्चा इकडे सर्वांनी मिळून करण्याचं ठरवलेलं आहे, कारण हा प्रोजेक्ट प्रकल्प परांजपे स्कीम यांनी गेल्या 10 वर्षापूर्वी सुरू केलेला आहे. 10 ते 15 वर्ष झाली या प्रोजेक्टला सुरू करून. मात्र हा प्रोजेक्ट इतक्या धीम्या गतीने सुरू आहे की लोक परेशान झालेले आहेत. लोकांना वेळेवर जे अग्रीमेंट ठरवलेलं आहे त्याप्रमाणे बिल्डर विकासक काम करत नाही. त्यामुळं गरीब इथे राहणारे सर्वसामान्य रहिवासी अत्यंत वाईट परिस्थितीतून जात आहेत, कारण 2010 साली जिथं अग्रीमेंट झालं त्यानुसार इथे 10-12 हजार रुपयाचं भाडं ठरलं होतं आणि ते अजूनही तेच भाडं, ते पण अवेळी भाडं देण्यात येतं. आणि मग असं काही लोकांनी एकत्रित येण्याचा निर्णय केल्यानंतर भाडं आणि इतर ऍक्टिव्हिटी सुरू होतात. त्यांचे जबाबदार अधिकारी कोणी ऑफिसला नसतात. त्यानंतर मध्ये कोविड आला, कोविडमध्ये पण कोविडचं काम कारण सांगून काम बंद ठेवण्यात आलं आणि आता मात्र लोकांचा संयम सुटलेला आहे. त्यामुळं विकासकांनी ताबडतोब ऍक्शन घेऊन हे काम पुढं करावं एवढीच अपेक्षा, माफक अपेक्षा आहे, कारण अतिशय गरीब लोक आहेत. या कुटुंबातील इथे 348 कुटुंब राहतात. मोठ्या बिल्डिंगमध्ये 348 फ्लॅटचा हा रहिवासीचा एक संघ आहे आणि अशा परिस्थितीमध्ये 348 लोकांना बेघर करून बिल्डर पुण्यावरून इथे यायला मागत नाही आणि मग त्यांचा कोणीतरी इथला ऑफिसमधला बेरर येतो आणि दर महिन्याला काहीतरी कारण सांगतो. प्रत्येक वेळेला कारण सांगण्यात येतं की आम्हाला वित्तीय पुरवठा होत नाहीये, पण अग्रीमेंट करताना ही गोष्ट त्यांनी कधीही नव्हती सांगितली की मी वित्तीय पुरवठा झाल्याशिवाय तुमचं काम करणार नाही. मात्र आता वारंवार आम्हाला पत्र दिलं जातं की मला वित्तीय पुरवठा झाला की मी काम सुरू करतो. आणि जर एखाद्या संस्थेला जर 10 वर्षे वित्तीय पुरवठ्यामध्ये जर अडचण येत असेल तर आम्ही तेवढे सुज्ञ आहोत की यांना वित्तीय पुरवठा कधी होईल. आणि मग तोपर्यंत आमच्या 348 कुटुंबातील कमीत कमी 50 लोक स्वर्गवासी झालेले आहेत. आमचे वाडवडील काही लोक इथे घराची वाट बघून घर घर म्हणून स्वर्गवासी झाले आहेत. ही अतिशय शोकांतिका आहे. इतक्या सुंदर ठिकाणी हे नगर वसलेलं आहे की या हिरानंदानी मेडोजच्या बाजूचं याचं ठिकाण आहे आणि अतिशय मोक्याचं ठिकाण असताना सुद्धा अशा प्रकारे करावी आणि लोकांना घर देण्यासाठी पुढाकार घ्यावा, अन्यथा लोकांच्या रोषाला बळी पडावं लागेल याच्यात शंका नाही. धन्यवाद.
हा 14 वर्षाचा वनवास झालेला आहे, बरोबर ना?
बरोबर.
12 आणि 2.
हो.
15 झाले.
नाही आपण इथले ते काय कल्पना नाही, सेल्स नाही.
कुठलेही काही रिपोर्टिंगमध्ये मागणी
शांततापूर्वक आंदोलन आहे.
नाही, विधानसभेमध्ये आपण आवाज मागेही उठवला होता की अशा याच्यामध्ये काहीतरी आणखीन वेगळं स्पेशल काही
साहेब, काल आहे ना,
त्याच्यातले अर्धे आता राहिले किती?
बरोबर 348 काल साहेब आहे ना, ग्रुपवरती त्यांनी मेसेज टाकला की NIGचा भाडं टाकण्यात आलेला आहे आणि NIGचं
कोणाला भाडं मिळालंय का?
कोणाला भाडं मिळत नाही साहेब. एक तुम्ही आंदोलन करू नका, याच्यामुळे मला लोन नाही मिळालं तर तुम्ही जबाबदार आहात. पत्र आहे माझ्याकडे साहेब, पत्र आहे
साहेब, आम्हाला त्यांनी आमच्या नावानिशी पत्र दिलंय.
हे सगळं पत्र तुम्हाला देणार साहेब. आम्ही हे सगळं घेऊन साहेब ऐका जरा, साहेबांनी सांगितलंय हा जो विषय आहे हा विधानसभेमध्ये चर्चेला जाईल. त्याबद्दल तुमचे धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आणि आज तुम्ही मला सहकार करताय, मार्गदर्शन करताय, पाठिंबा देताय, त्यासाठी सर्व रहिवाशांतर्फे तुमचे धन्यवाद. आणि दुसरी गोष्ट, हा विषय असं धरून ठेवा, लवकरात लवकर आपल्याला घर मिळेल याची.
देशोधडीला लागतात. 14-14 वर्ष इमारत बांधली नाही तर काय परिस्थिती होते ते या रहिवाशांचं दुःख जे आहे त्या दुःखावर परत मीठ पण चोळलं जात आहे. कारण की यांनी पैसे पण भरलेले आहेत सेलच्या इमारतीच्या लोकांनी, आणि जे मूळ रहिवासी आहेत याच्यामधले 14 वर्षामध्ये 50 जणांचं दुर्दैवी निधन पण झालं आणि त्यामुळे यांच्या मुसक्या बांधल्याशिवाय दुसरं काही नाही. हे जे विकासक आहेत अनेक ठिकाणी या रहिवाशांना फसवणुकीचे प्रकार होत आहेत, त्याच्यामध्ये आमचं पूर्ण लक्ष आहे. आतापर्यंत आम्ही 6 विकासकांच्या विरोधामध्ये EOWकडे तक्रार करून त्यांच्यावर क्रिमिनल प्रोसिजर जी आहे ती सुरू पण केलेली आहे. आणि त्यामुळे आज या ठिकाणी आता ही परांजपे स्कीम आहे काशीनाथ घाणेकरच्या पाठीमागच्या बाजूमध्ये, आणि या स्कीममध्ये यांना घरं मुदतीत द्यायचं त्यांनी कबूल केलं होतं, 14 वर्षात दिली नाही आणि त्याच्यामुळे आजही निरनिराळ्या माध्यमातून ते धमकवण्याचा देखील प्रयत्न करतायत की तुम्ही आंदोलन केलं तर आम्हाला लोन होणार नाही, तुम्ही अमुक केलं तर आम्हाला हे होणार नाही. त्यांना लाज वाटायला पाहिजे, 30 महिन्यात यांनी भाडं दिलेलं नाही या लोकांना आणि त्याच्यामुळे यांच्या मुसक्या बांधण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. त्यामुळे सोमवारी आम्ही हे मॅटर जे आहे ते EOWकडे पण नेणार, त्यांच्याकडे फसवणुकीचा गुन्हा देखील दाखल करायला लागेल आणि अधिवेशनामध्ये देखील याच्या संबंधामध्ये तात्काळ त्यांच्या बाजूने काही निर्णय मिळण्याकरता काय प्रोव्हिजन करता येईल यासंबंधी देखील मी निश्चितपणे शासनाकडे मांडणी करेन.
साहेब, म्हाडाची जमीन आहे आणि रहिवाशांची मिळून जमीन आहे. या जमिनीची आणि रहिवाशांची परवानगी न घेता प्रोडक्ट जो प्रोजेक्ट आहे तो बाजारभावाने गहाण टाकून त्यावरती कर्ज घेण्यात आलं. त्यासाठी जो कायदा करण्यात आला तो कायदा रद्द करण्यात यावा अशी काही रहिवाशांची मागणी.
नाही, कायदा रद्द करा नका करू, आम्हाला आमच्या मुदतीत आम्हाला तुम्ही दिलेलं नाही. आम्हाला भाडी ताबडतोब सुरू करा, नाही तर जेलमध्ये जा.
आमची मुंबई आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.